आप देख रहे हैं times twenty four news.
सणासुदीच्या काळात लालपरीचा विस्कळीत प्रवास, ग्रामीण प्रवाशांचे हाल. रामभाऊ ढुमणे, उपसरपंच, सिंधी. दिवाळीसारख्या सणाची सीझन सुरू असून शहरातून नागरिक मोठ्या संख्येने गावाकडे परतत आहेत आणि ग्रामीण भागातील नागरिक खरेदीसाठी तालुक्याच्या ठिकाणी गर्दी करत आहेत. अशा काळात प्रवासासाठी बहुतेक नागरिकांचा विश्वास लालपरी म्हणजेच एस टी बस सेवेवरच असतो. पण गेल्या सहा सात दिवसांपासून राजुरा आगारातील बससेवेचा अक्षरशः बोजवारा उडाल्याने प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. राजुरा आगारातून सुटणाऱ्या ग्रामीण व मुक्कामी फेऱ्या रद्द करून त्या मोठ्या शहरांकडे जादा वाहतूक म्हणून पाठविण्यात आल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. बस न मिळाल्याने प्रवाशांना खासगी वाहनांचा आधार घ्यावा लागत असून त्यासाठी अतिरिक्त भाडे मोजावे लागत आहे. राजुरा, गोडमपिपरी व जिवती तालुक्यातील शेकडो प्रवासी राजुरा आगारावर अवलंबून आहेत. मात्र गेल्या दोन दिवसांपासून ग्रामीण फेऱ्या रद्द झाल्याने बसस्थानकात प्रवाशांची प्रचंड गर्दी उसळली आहे. महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. वरिष्ठ कार्यालयाकडून स्पष्ट सूचना असूनही ग्रामीण फेऱ्या रद्द करून शहरी भागात बस पाठविण्यात आल्याचा आरोप प्रवाशांकडून होत आहे. यामुळे नागरिकांचा सवाल, पेक्षा जास्त एस टी महामंडळाला ग्रामीण प्रवाशांची अडचण दिसत नाही का? ग्रामीण भागातले लोक कमी महत्त्वाचे आहेत का? सणासुदीच्या काळात ग्रामीण भागातील नागरिकांना रस्त्यावर तासनतास बसची वाट पाहत थांबावे लागत आहे. काही ठिकाणी प्रवास रद्द करावा लागत आहे. लालपरी ही ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असून शिक्षण, आरोग्य, शेती आणि दैनंदिन व्यवहारासाठी तीच मुख्य सोय आहे. यामुळे ग्रामीण भागातील फेऱ्या तातडीने पूर्ववत करून प्रवाशांची सोय करावी, अशी मागणी सिंधी येथील उपसरपंच रामभाऊ ढुमणे व ग्रामीण नागरिकांकडून जोरदारपणे होत आहे. पेक्षा जास्त शहरी भागातील जादा वाहतूक पुरवताना ग्रामीण प्रवाशांचा विसर पडू नये. एस टी ही प्रत्येक ग्रामीण नागरिकांचाच अभिमान आहे. तिचे चाक थांबले म्हणजे लोकांचे आयुष्य थांबते, असे नागरिकांचे म्हणणे आहे. ग्रामीण प्रवाशांना न्याय मिळावा, हीच खरी दिवाळीची भेट ठरो, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.